श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर एकशे ब्याऐंशी. गोपाळ पंडिताला शिकारीचे ज्ञान निरूपण. गोपाळ पंडित शारंग पंडिताचे मित्र. ते सर्वज्ञांच्या दर्शनाला आले. दर्शन झाले आणि विचारले, तुम्ही काय जाणता? त्यांनी सांगितले, मला शिकारीचे ज्ञान आहे. शास्त्राधार की अंदाजे? नाजी, अंदाजे. सर्वज्ञांनी विचारले, सावजाचा यावा आणि धुरेचा लाटू बोला पाहू. ते सावजाचा यावा आणि धुरेचा लाटू बोलू लागले, परंतु त्यांचा काहीच परिणाम झाला नाही. सर्वज्ञ सावजाचा यावा बोलू लागले तेव्हा बाईसा मुख्य करून सर्व भक्तजन भीतीने घाबरून पळू लागले. राणे राजपूत होते. त्यांनी सुद्धा उठून पळण्याची तयारी केली. मग सर्वज्ञांनी तो रस आकर्षिला आणि धुरेचा लाटू बोलू लागले. त्यामुळे राणे राजपुतांना वीर श्री संचरली व त्यांचे हात तलवारीच्या मुठीवर पडले. बाईसा मुख्य करून सर्व भक्तजनांना शौर्य उत्पन्न झाले. मग गोपाळ पंडित म्हणाले, जीजी, हे आम्हाला माहीतच नाही तर बोलू काय? हे आपणच निरूपण करावे व समजून सांगावे. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.